मित्रांनो, bhauncha dhakkaवर रितेश सरांनी nikki tamboli हिला ए ग्रुपबद्दल सगळ्यांनी जे निक्कीबद्दल चुगल्या केलेल्या आहेत, म्हणजेच अरबाज, वैभव, घनश्याम या सगळ्यांनी जे पाठवून निक्कीला चुगल्या केलेल्या आहेत, तर त्या चुगल्या रितेश सरांनी आता निक्कीला दाखवल्या आहेत. आणि त्या ठिकाणी निक्कीने त्या चुगल्या ऐकताच स्वतःच्याच ग्रुपवरती निक्की आता भडकलेली आहे. मित्रांनो, निक्की ए ग्रुपला काय बोलली आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, bhauncha dhakkaवर रितेश सर निक्कीला चुगली दाखवतात. ती चुगली ऐकून आल्यानंतर निक्की बाहेर येते आणि सगळ्यांसमोर म्हणते, slow clap for group A. त्यांच्या बोलण्यामध्ये तर दम नाहीच आहे आणि हे हलके लोक आहेत. माझा वादा आहे, मी ग्रुप एमधल्या कोणालाच ट्रॉफी उचलू देणार नाही. तर एवढं मोठं वाक्य, एवढं मोठं विधान निक्कीने पूर्ण तिच्याच ग्रुपसाठी केलेलं आहे. आणि निक्की कुठे ना कुठे ए ग्रुपच्या आता अगेन्स्ट जाताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच अरबाज, वैभव आणि घनश्याम आणि बाकीचे जे ए ग्रुपचे मेंबर्स आहेत त्यांच्या अगेन्स्ट नक्कीच निक्की आपल्याला जाताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या चुगलीबद्दल आणि निक्कीच्या या वाक्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.